शेतकरी बंधूंनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. आणि हे पहा, मी शेतामध्ये राऊंड मारण्यासाठी आलो आहे. तरी सर्वजण पहा, आता 4-5 दिवस झालेत आणि भरपूर असा पाऊस झालेला आहे आणि पाणी पाणी करून सोडलेलं आहे सर्वीकडेच. आता आणखीन पण आभाळ त्या प्रकारे आणखीन पावसाचं वातावरण आहे. आणि हे पहा, आता मी दाखवतो तुम्हाला माझी विहीर. 60 फुटाची विहीर भरत आलेली आहे. तरी हे पहा मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ ते पण सांगा आणि सर्वजण लाईक, कमेंट, सबस्क्रायबर करा. हे पहा, मी आलेलो आहे आता माझ्या विहिरीच्या जवळ. हे पहा, 60 फुटाची विहीर आज भरायला आलेली आहे, पूर्ण काटोकाट भरली आहे. हे पहा, पहा मित्रांनो, राऊंड मारण्यासाठी आज शेतामध्ये आलो आहे, पाऊस थोडंसं थांबल्यामुळं. तरी सर्वांना लाईक, कमेंट, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करावं आणि गरिबाच्या चॅनलला तुम्ही थोडंसं पुढे घेऊन जावावं. मोठ्याला तर कोणी पण करतं, पण गरीब आहे शेतकरी बंधू, हा शेतकरी बंधूंना सर्वांना सपोर्ट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्रायबर पण करा आणि लाईक करा, कमेंट करून सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते. हे पहा, आणि आता मी आलो आहे माझ्या राहण्याच्या ठिकाणाच्या जवळ. हे पहा, माझं राहण्याचं ठिकाण इथं आहे. हे पहा, सौर ऊर्जा पण आहे आपल्याकडे, सर्व काही असं सुविधा आहे. आणि तुम्ही सर्वजण बघत राहा. रिअलमध्ये व्हिडिओ असतात आपले पण, तसे काही नसते. आणि पूर्ण शेतीमध्ये पण असतात आणि बाबासाहेबाच्या गाण्यावरती पण असतात, काही हिंदी गाण्यावर पण असतात. तरी सर्वांना लाईक, कमेंट आणि सबस्क्रायबर करावं. जय शिवराय, जय शंभूराजे, जय संविधान, जय भीम. चला, बाय बाय शेतकऱ्यांनो.